नमस्कार नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, savi-kiran recipe तुमचे स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे upwasache nuggets कसे बनवायचे याची रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुम्ही बघू शकता किती क्रिस्पी हे nuggets तयार होतात. अतिशय सोपी पद्धत मी या ठिकाणी सांगितलेली आहे. तुम्ही हे नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपीसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. इथे मी उकडलेले तीन बटाटे घेतलेले आहे, ते आपल्याला व्यवस्थित मॅश करून घ्यायचे आहे. व्यवस्थित आपल्याला हे बारीक करून घ्यायचे आहे, जेणेकरून आपले nuggets खूप छान तयार होतील. इथे मी जिरं घेतलेलं आहे एक चमचा, अर्धा चमचा मी इथे मीठ टाकून घेतलेलं आहे. इथे मी अर्धा चमचा Red chili powder घेतलेली आहे. आता आपल्याला हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. हे सर्व आपण एकत्र केल्यानंतर यामध्ये आपण टाकणार आहोत साबुदाण्याचं पीठ. इथे मी चार ते पाच चमचे साबुदाण्याचे पीठ टाकलेलं आहे. हे साबुदाण्याचे पीठ आपण घरीच तयार केलेले आहे. मी दोन चमचे दह्याचा वापर केलेला आहे. आता हे आपल्याला व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला छान असा गोळा तयार होईल. आपल्याला जसे कन्सिस्टन्सी पाहिजे ना पिठाची, त्याप्रमाणे आपल्याला पीठ हे छान मळून घ्यायचं आहे. तुम्ही जेवढे छान हे मळून घेणार तेवढे छान nuggets हे आपले तयार होणार आहेत. तुम्ही बघू शकता इथे थोडंसं कोरडं वाटतं आहे, म्हणून मी थोडं या ठिकाणी पाण्याचा वापर करणार आहे. तुम्हाला वाटलं तुमचं पीठ थोडंसं घट्ट झालेलं आहे तर तुम्ही पाणी टाकून छान हे मळून घेऊ शकता. इथे बघू शकता मी गोळा तयार करून बघते आहे, तो होत नाही. यासाठी आता मी थोडं पाण्याचा वापर करून पीठ हे व्यवस्थित छान मळून घेणार आहे. आपल्या इथे छान गोळा तयार झालेला आहे. आता मी तो तेल लावून छान मळून घेते आहे. आता आपण याचे nuggets करून घेऊया. खूप छान असे हे तयार होतात. छान असं पीठ मळून घ्यायचं आहे हातावर आणि छान आपल्याला तुम्हाला जो शेप द्यायचा त्या प्रकारे तुम्ही याला आकार देऊन घेऊ शकता. तुम्ही पॅटीचाही आकार देऊ शकता. इथे वेगवेगळ्या आकारचे तुम्ही nuggets बनवू शकता.
इथे मी या आकाराचे nuggets बनवलेले आहे. अशा प्रकारे आपण सर्व nuggets हे बनवून घेतलेले आहे. आपले सर्व रेडी आहे. इथे मी अर्धा वाटी दही घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं मीठ आणि थोडीशी लाल मिरची पावडर टाकून आपल्याला हे मिक्सचर बनवून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित चमच्याने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि या ठिकाणी मी साबुदाण्याचे पीठ घेतलेलं आहे. मी इथे nuggets तळण्यासाठी तेल गरम करून घेते आहे. छान तेल गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपण हे नगेट दह्यामध्ये बुडवून आणि मग साबुदाण्याच्या पिठाचं आपल्याला कोटिंग करायचं आहे. यामुळे आपले nuggets खूपच क्रिस्पी होणार आहेत आणि टेस्टलाही खूपच छान लागतात. आता आपण हे तळून घेऊया. अतिशय सोपी इझी रेसिपी आहे. आपलं छे तेल छान गरम झालेलं आहे. आता आपण एक अशा प्रकारे आपण सर्व nuggets हे तळून घेणार आहोत. आपल्याला गॅस गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे. छान क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला हे nuggets तळून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता खूप सुंदर असे हे तयार होतात, खायला पण खूपच टेस्टी लागतात. अशा प्रकारे आपण सर्व nuggets हे तळून घेणार आहोत. साबुदाण्याच्या कोटिंगमुळे आणि दह्यामुळे खूपच छान अशी टेस्ट येते. अशा प्रकारे आपण सर्व nuggets हे तळून घेणार आहोत. इथे आपले सर्व nuggets हे छान तळून झालेले आहे. आता हे खाण्यासाठी रेडी आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हालाही नक्कीच आवडेल याची मला खात्री आहे. खूपच क्रिस्पी असे nuggets हे तयार होतात. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास savi-kiran recipe channel like आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपीसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.